धनु भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीला आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आज बीड जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना पहिल्यांदा कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या आनंदात आणि उत्साहामध्ये या ठिकाणी कार्यकर्ते नाचत आहेत, गात आहेत. गेल्या अनेक दिवसापासून प्रतीक्षा होती पंकजा मुंडे या कॅबिनेट मंत्री होतील आणि धनंजय मुंडे सुद्धा कॅबिनेट मंत्री होतील. त्याच अनुषंगाने आता कुठेतरी मंत्रिमंडळामध्ये वर्णी आल्यानंतर मोठ्या उत्साहामध्ये सध्याचे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी भगवान बाबा जे चौक आहे या परिसरामध्ये आनंदामध्ये वातावरणामध्ये या ठिकाणी आनंद.
शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वाल्मिकांना तुम आगे बढ़ो. मुंडे साहेबांचा बालेकिल्ला, मुंडे साहेबांचा बालेकिल्ला.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.